नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण सर्व ताईंनी 11 तारीख म्हणजे आजची 11 दिनांक 11 एप्रिल आपण सगळ्यांनी जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रभरातील आपल्या अंगणवाडी ताईंनी ECCE Day हा साजरा केलेला आहे. आणि त्या ECCE डेचा विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे की याचा विषय होता मेंदूचा विकास. तर आपण सगळ्या ताईंना मी जी परवा व्हिडिओ केली त्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील सांगण्याचा प्रयत्न केला की आपल्याला जो आजचा कार्यक्रम राबवायचा होता तर त्याच्यामध्ये आपल्याला विषय दिलेले होते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मेंदूचा विकास हा मेन विषय होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला मुद्दे दिलेले होते, त्याच्यानुसार आपल्याला आजचा कार्यक्रम करायचा होता आणि त्याला धरूनच आजची प्रोसिडिंग आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की मी व्हिडिओ तुम्हाला वारंवार पूर्ण बघायला का सांगते, मी मध्ये मध्ये माहिती देखील देत असते आणि ती माहिती आपल्यासाठी खूप उपयुक्त अशी असणार. माझ्या नवीन लागलेल्या ताईंना तर नक्कीच उपयुक्त असणार. माझ्या जुन्या ताईंकडे खूप अनुभव आहे, परंतु माझ्या नवीन ताईला त्याची गरज आहे, त्याच्यामुळे तुम्ही तरी नक्कीच तो व्हिडिओ पूर्ण बघा. आणि बघा, जे चॅनलला नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा असं मी आज म्हणजे एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलं, पण आज पण सांगते. का सांगते, कारण की तुम्हाला याच्यानंतरची जी व्हिडिओ असेल, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची असेल, आपल्याला ई लर्निंगच्या संदर्भात असेल, ECCE डेची असेल किंवा कुठल्या रजिस्टरची असेल, म्हणजे जी पण मी व्हिडिओ नवीन करणार तर ती लगेच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता. म्हणजे कदाचित तुम्ही दुसऱ्याला विचारणार तेवढ्यात तुमच्यासमोर ती व्हिडिओ असेल. त्याच्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता आपण पुढे जाऊया. तर बघा सेविका ताईंनो, आपण सगळ्यांनी, सेविका ताई असतील, मदतनीस ताई असतील, यांचा दोघांचाही सहभागाने हा कार्यक्रम असतो. काही ताईंचा असं वाटतं की सेविका ताई म्हटलं जातं, मदतनीस ताई राहून जातं, तर मदतनीस ताईंनी पण राग मानू नये. आपण दोघं मिळूनच आपली अंगणवाडी चालते, त्याच्यामुळे दोघांचं जे काम आहे ते सारखं जे, तर त्या हिशोबाने आपल्याला दोघं मिळून हा कार्यक्रम घ्यायचा होता. आणि अगदी उत्तमरित्या आपल्या खूप साऱ्या ताईंनी कार्यक्रम देखील राबवला आणि आपल्याला आज गुगल शीटवर तो भरायचा होता. आणि आता ह्यावेळेस मात्र 2 ते 6 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचा आपल्याला पालकांचा मोबाईल नंबर घेऊन नोंदवायचा होता. खूप साऱ्या ताईंच्या मनामध्ये शंका होती, परंतु आपल्याला ते भरायचे, कारण की आपल्याला ज्या ज्या ठिकाणी आपण ते भरणार आहोत म्हणजे तिथं आपला स्वतःचा व्हॉट्सअप नंबर येणार आहे, आपला 11 अंकी कोड येणार आहे. तर ही माहिती आपण शासकीय अधिकाऱ्यांना देत आहोत. आपल्या टीपीच्या ग्रुपवरच लिंक आलेली आहे, म्हणजे चुकीच्या ठिकाणी ते माहिती जात नाही, त्याच्यामुळे द्यायला काहीच हरकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर आतापर्यंत फॉर्म भरला नसेल तर नक्कीच भरा आणि तो फॉर्म सबमिट करा. आपल्याला त्या लाभार्थ्यांची यादी बनवायची आहे. साधारणतः 20, 25, 30 म्हणजे तुम्हाला जेवढे तुमचे लाभार्थी 100% नाही भरले तरी चालेल, परंतु कमीत कमी 25 ते 30 लाभार्थ्यांचा आपल्याला माहिती लिहायची वहीवर आणि त्याचा फोटो काढायचा आहे आणि तो आपल्याला आजच्या गुगल लिंकला अपलोड करायचा होता. आणि जर तुम्ही आतापर्यंत केला नसेल तर करून घ्या.
तर खूप साऱ्या ताईंची मागणी होती की ताई आजची प्रोसिडिंग टाका. तर बघा, आजची प्रोसिडिंग हे तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे आणि देत असताना मी मध्ये मध्ये माहिती देत असते, त्याच्यामुळे व्हिडिओ हा स्किप करून आता बघा मी तुम्हाला झूम पण करून दिलेलं, तुम्हाला लिहायचं असेल तर तुम्ही लिहू शकता, स्क्रीनशॉट देखील काढू शकता, परंतु माहिती मात्र ही तुम्हाला स्किप जर केलं तर मिळणार नाही. तर बघा, आपण दरवेळेस मागील इतिवृत्तावरून असं म्हणत असतो. तर हे मागील इतिवृत्त आपल्याला का वाचायचं असतं, कारण की प्रत्येक महिन्यामध्ये जे कार्यक्रम होतात तर त्याच्यातल्या आदल्या महिन्याचा, म्हणजे आता एप्रिल चालू आहे तर आपल्याला मार्च महिन्यामध्ये आपण कुठला कार्यक्रम घेतला, आपल्या सगळ्यांना माहिती की आपण दीक्षांत सोहळा, जे मुलं आपले पहिलीमध्ये जाणार आहेत, 5.5 वर्षाचे वरचे जे मुले, तर त्यांचा आपण दीक्षांत सोहळा कार्यक्रम घेतलेला होता. तुम्हाला पण उजळणी व्हावी. आणि हे जर तुम्ही प्रोसिडिंग रजिस्टरमध्ये लिहिलं असेल तर कधीही तुम्हाला कोणी विचारलं तर नक्कीच तुम्ही ते वाचून माहिती सांगू शकता. आणि आपण बरेचसे कार्यक्रम घेतो, परंतु ते कार्यक्रम घेतलेले जर कागदावर असले, व्यवस्थित जर असलं, प्रोसिडिंग रूपामध्ये असलं तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा पुढच्या महिन्याला होऊ शकतो किंवा भविष्यामध्ये कधी पण होऊ शकतो. त्याच्यामुळे प्रोसिडिंग असणं खूप महत्त्वाचं आहे. एक साधारणतः 200 पेजची वही जर केली तर आपल्याला 2 वर्ष ती आरामात पुरू शकते. अशा पद्धतीने वही करा आणि एका पेजवर एका महिन्याचं पान माहतं, एका महिन्याचं पेज प्रोसिडिंग होऊन जातं. फोटो आपल्याला काही काढायची गरज नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही फोटो काढू शकता, परंतु मला वाटत नाही म्हणून मी फक्त इतिवृत्तच लिहित आहे आणि त्याच्यावर पालकांच्या जे उपस्थित असतात त्यांच्या सिग्नेचर घेते, एवढंच काम करते. तर आपण देखील तेवढंच करावं. तर बघा, आपल्याला मागील महिन्याची उजळणी झाली. त्याच्यानंतर मेन मुद्दा आपला मेंदू विकास कालावधी आणि वेग, म्हणजे आपल्याला मेंदूचा जो आपला मेंदू असतो त्याचा विकास वाढण्याचा म्हणजे तो त्याचा वेग, त्याचा कालावधी हा नेमका जर बघितला तर 0 ते 6 वर्ष वयोगटातील कालावधीत आपण आरंभाच्या प्रशिक्षणमध्ये शिकलो आहोत, तर त्याच्यामध्ये आपल्याला 90% मेंदूचा विकास हा बालक 5 वर्षाचा होईपर्यंत होऊन गेलेला असतो. मग अशा कालावधीमध्ये आपल्याला जितक्या त्या बालकांना बघा, आता आपण जर तुम्ही जर आपल्याला आरंभाचं पुस्तक मिळालेलं आहे प्रशिक्षणाचं, त्याचा जर तुम्ही उपयोग केला असेल तर त्या उपयोग करून तुम्हाला हे अगदी व्यवस्थित असं सांगता येणार होतं. बघा, बालकांसाठी फक्त आहारच नाही तर बालकांना बुद्धीला चालना देणाऱ्या कृती करणं हे आवश्यक आहे. हे आपल्याला आपण पालकांना का बोलवतोय तर त्यांना आपल्याला हे पटवायचं आहे. मग बालकाला चालना देण्यासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, मग त्या ॲक्टिव्हिटी खूप साऱ्या अशा ॲक्टिव्हिटी आहेत तर त्या आपण पालकांना सांगायच्या आहेत, जेणेकरून त्याच्या बुद्धीला चालना कशी मिळेल, तर याचा प्रयत्न आपल्याला करायचा होता. आणि हा प्रयत्न फक्त अंगणवाडी केंद्रात, आता आपले 3 ते 6चेच मुलं आपल्या केंद्रात असतात, परंतु आपल्याला आरंभाच्या प्रशिक्षणमध्ये सांगण्यात आलं की 6 महिने तर 3 वर्षाच्या बालकाच्या मेंदूचा विकास जर वाढवायचा असेल तर घरी पालकांनी वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी करणं खूप अनिवार्य आहे आणि तोच मुद्दा आता खूप महत्त्वाचा आहे. कारण 2 वर्षामध्ये देखील जर आपण पाहिलं की बालक 2 वर्षाचं होतं तोपर्यंत देखील त्याचा मेंदूचा विकास हा खूप झपाट्यानं होतो आणि त्याचं जे मेंदूचं जाडं आहे, बघा आपला मेन विषय होता की जे मेंदूचं जाडं आहे ते दाट व्हायला मदत होते, की बालकाचं मेंदूचं जाडं जेवढं दाट तेवढं त्या बालकाच्या बुद्धीला चालना किंवा विकास हा चांगल्या प्रमाणात झालेला असतो. त्याच्यामुळे त्याच्या मेंदूचं जाडं जे आहे ते दाट करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी घ्यायच्या आहेत, घरी पालकांनी त्या करून घ्यायच्या आहेत. तर हे आपलं महत्त्वाचं काम होतं. त्याच्यानंतर म्हणजे आपल्याला सांगायचं आहे की सगळ्यात जास्त मेंदूचा विकास हा अंगणवाडीच्या वयोगटात म्हणजे अंगणवाडी आपल्याकडे लाभार्थी असतो तोपर्यंत होतो. म्हणजेच आपल्याकडे 0 ते 6 वर्ष वयोगटामध्ये बालकाचा 90% मेंदूचा विकास जर साधला जात असेल तर घरी पालकांनी त्याच्यावर लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की बालक 3 वर्षानंतर आपल्याकडे येतं आणि 2 वर्ष 3 वर्षाच्या आत देखील त्याचा मेंदूचा विकास हा खूप झपाट्यानं होत असतो. तर हा मुद्दा आपल्याला पालकांना स्पष्ट करायचा होता आणि तेच आपल्याला माहिती द्यायची होती आणि तेच प्रोसिडिंगमध्ये देखील मी टाकलेला आहे. त्याच्यानंतर पालकांनी आपले बालपण बाळासोबत चर्चा करावी. बघा आता जो पूर्वीचा काळ होता तर पूर्वीच्या काळामध्ये आत्ताचे जे आधुनिक खेळणे आहेत किंवा आताची जी टेक्नॉलॉजी आहे आणि पूर्वीच्या काळामध्ये कशा पद्धतीने आपण खेळत होतो, कशा पद्धतीने तुम्ही जर पाहिलं तर विट्टी दांडूसारखे खेळ होते. त्याच्यानंतर कपड्यांवर कपडा असा गुंडाळून त्याचा बॉल केला जायचा, त्याच्यानंतर कागदाच्या लगदाचा बॉल केला जायचा. म्हणजे आपल्या पालकांनी मुलासोबत ह्या चर्चा करणं म्हणजे बालकाची क्युरिओसिटी वाढणं, म्हणजे याच्यासाठी त्यांचं जे बालपण आहे, म्हणजे आता आपण स्वतः समजा की आपलं बालपण कसं गेलं आणि ते आपण आपल्या मुलाला जर सांगितलं तर खूप म्हणजे त्याच्या मनामध्ये खूप कुतूहल निर्माण होतं. तर हेच कारण की ते ॲडॉप्ट करण्याचं, त्याचं कॅचअप करण्याचं वय आहे आणि हेच आपल्याला पालकांना सांगायचं आहे की तुमच्या बालपणामध्ये तुम्ही काय काय केलं, कसे अनुभव तुमचे होते, कशा पद्धतीने खेळत होते, कशा पद्धतीने खात होते. तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला पालकांनी बालकासोबत आपल्या बालपणाच्या विषयावर चर्चा करणं अनिवार्य आहे. त्याच्यामुळे त्याच्या बुद्धीला चालनाही नक्कीच मिळू शकते. आता शासन जर वेगवेगळ्या गोष्टी करतं तर त्याच्यासोबत सगळ्या घटनांचा, सगळ्या यांचा अभ्यास केलेला असतो, म्हणूनच आपल्याला असे विषय दिले जातात. त्याच्यानंतर मेंदूचे जाळे व त्याचे परिणाम, म्हणजे आपल्याला या विषयामध्ये आहे की मेंदूचे जाळे आणि त्याचा काय परिणाम होतो. आता बघा, म्हणजे आपले मेंदूचे जाळे जर तुम्हाला दाट करायचे असेल तर वयानुरूप मेंदूला चालना मिळतील अशा कृती केल्याने, संवाद व खेळाच्या कृती केल्याने, प्रोत्साहन दिल्याने, संधी उपलब्ध करून दिल्याने मेंदूचे जाळे दाट होते. म्हणजेच त्याचा मेंदूचा विकास हा उत्तमरित्या होत असतो आणि ते बाळक नक्कीच भविष्यामध्ये म्हणजे कदाचित कुपोषित बालक देखील ते खूप हुशार असू शकतं, कारण की त्याला जरी आहाराची किंवा त्याला इतर गोष्टींची कमतरता असेल, परंतु त्याचा मेंदूचा विकास हा झपाट्याने झाला असल्यामुळे तो भविष्यामध्ये तो मुलगा देखील खूप चांगला हे होऊ शकतो भविष्यामध्ये. हे आपल्याला पालकांना सांगायचं आहे, कारण की मेंदूचा विकास हा बालपणात होतो, त्याच्यामुळे त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं खूप महत्त्वाचा भाग आहे. म्हणूनच म्हटलं जातं की बाळासाठी फक्त आहारच नव्हे तर बालकाच्या मेंदूला चालना देण्यासाठी कृती करणं हे आवश्यक आहे. तर बघा, याच्या विरुद्ध जर तुमचं मेंदूचं जाळं विरळ, तर हे विरळ कसं होतं की त्याला बघा ते मेंदूला चालना न मिळणे, खेळ व संवादाचा अभाव असणे, म्हणजे त्याच्यासाठी खेळ हे त्याला दिले जात नाही, त्याच्याशी पुरेशा प्रमाणामध्ये त्याच्याशी संवाद चर्चा होत नाही, त्याच्यावर पालकांचं वेळोवेळी रागावणं, त्याला मारणं, भीती दाखवणं, ह्या वागणुकीमुळे मेंदूचे जाळे विरळ होते आणि जेणेकरून ते बाळ चिडचिडी होतं आणि भविष्यामध्ये त्याचा जे त्याला व्हायचं आहे, जे करायचं आहे ते होत नाही. तर आपण पालकांना बोलवतो तर पालकांना आपल्याला या दोघी गोष्टी सांगायच्या आहेत की जर मेंदूचं जाळं दाट करायचं असेल तर आपण काय करायला पाहिजे, आणि जर तुमच्या मुलाचं जर तुम्ही अशा पद्धतीने जर तुमच्या मुलाशी तुम्ही वागत असाल की त्याला वारंवार रागवणे, त्याला मारणे, त्याला भीती दाखवणे, ह्या सर्व जर गोष्टी करत असाल तर तुमच्या मुलाचं मेंदूचं जाळं हे विरळ राहील. विरळ राहिलं म्हणजे त्याचा मेंदूचा विकास हा साधला जाणार नाही. ह्याच कालावधीमध्ये मेंदूचा विकास साधला जातो. तर हे आपल्याला पालकांना सांगायचं आहे आणि प्रात्यक्षिक देखील आपण अंगणवाडी केंद्रामध्ये करून दाखवायचं होतं. आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी तुम्हाला परवाच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला दाट जाळं आणि विरळ जाळं हे आपल्याला प्रात्यक्षिक केल्यानंतर त्याचं महत्त्व आपल्याला सांगायचं होतं. दाट जाळं झालं तर काय होणार आहे, विरळ जाळं झालं तर काय होणार आहे, हा फरक देखील आपल्याला सांगायचा होता आणि ते कसं होतं हे देखील आपल्याला स्पष्ट करायचं होतं, ते देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा तोच की पालकांनी मुलांसोबत दररोज कमीत कमी अर्धा तास तरी मुलांसोबत खेळलं गेलं पाहिजे. मुळात म्हणायला गेलं तर जास्तीत जास्त वेळ दिला गेला पाहिजे, परंतु आता आपण जर बघितलं कामावे पालकांना आपलं काम देखील असतं, कारण की कमवल्याशिवाय घर चालू शकत नाही, मला देखील समजतं. त्याच्यामुळे आपल्याला कमीत कमी जर तुम्हाला तुमच्या कामामध्ये मुलाला जास्त वेळ दिला जात नसेल, परंतु दररोज कमीत कमी अर्धा तास तुम्ही तुमच्या मुलासोबत खेळायला पाहिजे, जेणेकरून खेळण्याच्या माध्यमातून त्याच्याशी संवाद साधला जाईल, त्याला जवळीकता, त्याला सगळ्या गोष्टी म्हणजे त्याला परिसर असेल आणि पालकांसोबत जर तो म्हणजे पालक जर मुलासोबत खेळत असतील तर त्याला त्याच्या मनामध्ये एक वेगळं जे विश्व निर्माण होणार आहे, आपुलकी तुमच्याविषयी त्या मुलाच्या मनामध्ये निर्माण होणार आहे आणि त्याच्यातनं त्याचा भावनिक विकास, भावनिक आणि सामाजिक विकास साधला जाणार आहे. त्याच्यामुळे हे विकास साधत असताना त्याच्या मेंदूचा विकास हा होत असतो. आपले सर्वांगीण बालकाचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करणं अनिवार्य आहे. आणि पालकांनी मुलासोबत खेळणं म्हणजे त्याला आपल्या पालकांसोबत अगदी कम्फर्टेबल आणि खूप आनंददायी वाटायला पाहिजे, म्हणून पालकांनी मुलासोबत खेळणं, कमीत कमी अर्धा तास खेळणं, तर हे महत्त्व देखील आपल्याला आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पटवून द्यायचं होतं. तर मी इतकं लिहिलं जात नाही आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी हे सांगत असते, ज्याचा उपयोग तुम्हाला नक्कीच पुढे भविष्यामध्ये होऊ शकतो असा माझा स्वतःचा अंदाज आहे, म्हणून मी व्हिडिओ मोठा करत असते आणि तुम्हाला माहिती देत असते. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून याचं जे आहे प्रोसिडिंग हे अशा पद्धतीने लिहू शकता किंवा तुम्ही त्याच्यामध्ये अजून मोठं देखील तुम्ही करू शकता. तुम्हाला जर वाटलं आता हे जे मुद्दे घेतले तर हे मुद्दे देखील तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जो आजचा एप्रिल महिन्याचा जो आपला ECCE Day झाला तर त्याचा प्रोसिडिंग सांगण्याचा प्रयत्न केला. आजच्या जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.